त्या पलीकडे जाऊन आणखी बरेच कार्यकर्ते हे आज पवार साहेबांना भेटतायत, पवार साहेबांच्या बरोबर काम करण्याची इच्छा व्यक्त करतायत आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्रातली तरुण पिढी जी आहे ती सर्व तरुण पिढी पवार साहेबांच्या या वयातल्या कष्ट घेण्याच्या प्रवृत्तीमुळं आणि पवार साहेबांच्या स्वभावामुळे आणि नेतृत्वामुळे महाराष्ट्रातल्या तरुणांना हे वाटतंय की महाराष्ट्राला महाराष्ट्राचे प्रश्न सोडवणारा शेतकरी, शेतमजूर, सर्वसामान्य समाज जो महाराष्ट्रात अनेक प्रश्न सोडवण्याच्या प्रतीक्षेत असतो, त्या सर्वांचे प्रश्न एकच महाराष्ट्रातला नेता सोडवू शकतो आणि तो म्हणजे पवार साहेब. या भूमिकेतनं आज महाराष्ट्रातल्या तरुणांचा ओघ देखील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाकडे लागलेला आहे. अनेक भागातले कार्यकर्ते पुन्हा एकदा पवार साहेबांचं समर्थन करून या पक्षात काम करण्याची इच्छा व्यक्त करतायत.